ग्रह आहे तो ग्रह या संपूर्ण निर्णयातून आपल्याला झलकताना दिसतो आहे, आपल्याला तो अग्निगोचर होताना दिसतो आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे व जगाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज,
त्यामुळे मित्र संपूर्ण भारतामध्ये या मुद्द्यावर जे लाल आहे हे लोकांमध्ये जो संताप निर्माण झालेला आहे, ह्या संतापाच्या या लोकांच्या जे वेगवेगळ्या राज्यामध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे त्या असंतोषाच्या सोबत आम्ही आहोत
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, विश्वरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर आणि या माणसाच्या तळागाळातील माणसाचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून जे जे महापुरुष संत या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या भूमीत
हे दाखवण्यासाठी सभा आयोजित केलेली आहे. त्यामुळे आपण त्या निर्णयाचा निषेध केला पाहिजे. जेव्हा तेव्हा देशामध्ये आपण जर पाहिलं दोन दोन एप्रिल एकोणीसशे दोन एप्रिल एकोणीसशे
झालेले आहेत त्या सर्व संतांना जय शिवराय करतो, लाल सलाम करतो, क्रांतिकारी इस्तकबाल करतो, जय भीम करतो, नमस्कार करतो.
अठराचा जो निर्णय आहे, सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारचा एक निर्णय दिलेला होता की ज्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यामध्ये एफ I R नोंदवण्याच्या संदर्भात थेट एफ I R नोंदवण्यात येऊ नये, त्याची आधी चौकशी करावी, खरोखरच गुन्हा घडला काय आणि नंतर एफ I R
उपस्थित असलेल्या महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी सेविका मदतनीस या ज्या रणरागिण्यासारख्या आतापर्यंत या आझाद मैदानात दटून बसलेल्या आहे त्या सर्वांना क्रांतिकारी लाल सलाम करतो.
संविधान विरोधी निर्णय या निर्णयासाठी संपूर्ण आणि घ्यावा लागला आणि संविधानामध्ये दुरुस्ती करून हा जो निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा
अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, आतापर्यंत आपल्या संपूर्ण वक्त्यांनी आपल्या विचार मंचांनी आपल्याला संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, परंतु हे महाराष्ट्र सरकार
आज सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती उद्भवलेली आहे. संपूर्ण देशभरामध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे. हा उद्रेक आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरताना दिसतो आहे. हा उद्रेक थांबवण्यासाठी
पंधराशे रुपये जिवंत असलेल्या
संविधानामध्ये दुरुस्ती करून हा संविधान विरोधी निर्णय तरी मागे घ्यावा आणि त्याच्यासाठी आपण संपूर्ण जनतेमधून आवाज उठवला पाहिजे.
बहिणींना लाडकी बहीण म्हणून योजनेच्या स्वरूपात देत आहे आणि दुसरीकडे मात्र
आपण सर्व वाढवण्याचं आवाहन करतो आणि ते थांबतो. जय हिंद.
दहा लाख रुपये आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कधी मिळणार आहे?
धन्यवाद सर. यानंतर अध्यक्ष निलेश मोहिते प्रकाशित केलेल्या दलित पॅन्थरच्या
कधी मिळणार आहे? वर गेल्यावर. म्हणून
विशेष विशेष
आम्ही विद्यार्थी दशकात असताना या ठिकाणी कॉम्रेड आरमाटी जी आहेत, आमचा नारा होता,
आज या ठिकाणी सोशलिस्ट पार्टीचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर यांच्या हस्ते
जो सरकार पेन्शन दे न सकी वो सरकार, जो सरकार पेन्शन दे न सकी वो सरकार, जो सरकार मानधन दे न सकी वो सरकार.
संपादन आणि यानंतर
मला वाटतं आमच्या इकडल्या ताईलाच पाहिजे पेन्शन मानधन, तिकडल्या ताईचं काही लक्ष नाही असं वाटून राहिलं. निलेश भाऊकडे लक्ष आहे का तिकडल्या आमच्या मागच्या ताईंचं?
बहुजन सोशलिस्ट पार्टीचे संस्थापक अध्यक्ष
जो सरकार पेन्शन दे न सकी, जो सरकार निकम्मी है.
आदरणीय ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर आपल्यासमोर.
आता आपलं शिष्टमंडळ निरोप घेऊन येणार आहे या ठिकाणी, तर आपण पाहू, विचार करू त्या ठिकाणी काय करावं. या सरकारला
यानंतर दलित
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे,
ललित जे
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री व अजित व अर्थमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या खात्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांना हा टोकनद्वारे इशारा आहे.
मिनिटामध्ये आपलं मनोगत. सर्वांना क्रांतिकारी न्याय, समता आणि बंधुभाव या मानवी मूल्यांवर आधारित धर्मनिरपेक्ष लोकशाही जीवनप्रणाली प्रस्थापित करण्यासाठी ज्या त्या महापुरुषांनी आणि महामातांनी आपलं आयुष्य ओतलं, योगदान दिलं, त्या सगळ्या महामातांना, महापुरुषांच्या विचारांना आणि तत्वांना सादर अभिवादन करतो.
जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना येणाऱ्या कॅबिनेट बैठकमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे दहा हजार रुपये पेन्शन
आज शरीरात्मक आरक्षण सर्वांच्या विरोधामध्ये हा जो आंदोलन उभं केलेला आहे, त्या आंदोलनाचे माननीय प्रणेते आणि आमचे मार्गदर्शक, संविधान तज्ज्ञ, मुख्यमंत्री उपसरकारी माननीय माने सरजी, माझे नेते मार्गदर्शक माननीय सुरेशजी कुंभारे साहेब, माननीय खोब्रागडे सर, माझे बंधुबंधू आणि वंचित बहुजन आघाडी पश्चिम मुंबईचे अध्यक्ष माननीय मस्के साहेब, तसेच विचारमंचावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधूंनो,
व दहा पाच हजार रुपये शंभर मानधनवाढ जर याचा जी आर काढला नाही तर या महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी त्यांना सत्तेतून खाली उतरवल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी देण्याकरिता आलेले आहे. सरकारला विनंती आहे, येणाऱ्या कॅबिनेटच्या बैठकीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांच्या बाबतीत तोडगा काढावा. विनम्र विनंती करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे.
भाषण कर.